नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 4 मे रोजीचा चोपडाचा माळवी बैल बाजार दाखवतोय. बाजार खूप मोठा आहे मित्रांनो. या बाजारामध्ये काही शेतकऱ्याच्या पण जोड्या आलेले असतात, काही छोटे व्यापारी असतात त्यांच्याकडे पण जोड्या आलेले असतात. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तालुका चोपडा, जिल्हा जळगावचा बाजार आहे. दर रविवारी बाजार भरतो. आता जे व्यापाऱ्यांचे दावणी वगैरे आहेत त्यांचे बैल इथंच असतात नेहमी, आणि जे शेतकरी वगैरे आलेले असतात किंवा छोटे व्यापारी असतात यांच्या जोड्या फक्त रविवारच्या दिवशी बाजारामध्ये येत असतात. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला पूर्ण जोड्या आपण दाखवणार आहोत बाजारातल्या. आता कसं एवढ्या भरपूर जोड्या आलेल्या असतात बाजारामध्ये, प्रत्येक जोडीची काही किंमत वगैरे व्हिडिओमध्ये सांगता येत नाही, पण आपण तुम्हाला जोड्या वगैरे दाखवणार आहोत व्हिडिओमध्ये. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, शेतकरीची जोडी आहे, आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर मंडळी आहे. भाऊ कुठले आहे तुम्ही?
गाडवेल.
गाडवेलची आहे का? बरोबर. दाताला कशी आहे जोडी?
6-6 10.
सहा सहा दाती आहे का? चालू आहे बैलगाडी वखरला?
बैलगाडी वखर एवढी गॅरंटी त्यांनी.
बैलगाडी वखरची गॅरंटी राहणार आहे. तर बघा मित्रांनो, जोडी वगैरे बघू शकता तुम्ही, बैलगाडी वखरची गॅरंटी राहणार आहे. शेतकरीची जोडी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे बघा, काय किंमत वगैरे भाऊ जोडीची?
त्यांची 81,000
81 सांगायला आहे का?
सांगायला.
इथं कोणी मागितलं का बाजारमध्ये?
मागितले, चालू केले 65ला.
कितीला? असं आहे, 65,000ला मागितली आहे का? तर बघा मित्रांनो, 81,000 सांगायची किंमत आहे, 65,000ला मागितली गेलेली आहे. हो, नंबर आहे का? मोबाईल नंबर?
हा हा 9359255193.
नंबर आहे, बोला. चालेल भाऊ. तर मित्रांनो, जर तुम्हाला जोड खरेदी करायची असेल तर नक्की संपर्क करा. सहा सहा दात गोरे चालू आहे बैलगाडी वखरला. आता बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आता इकडं वैजापूर साईडचे पण काही आदिवासी व्यापारी आलेले असतात बाजारामध्ये. खूप मोठा असा बाजार आहे हा. तर तुम्हाला आपण इथं चांगल्या ज्या जोड्या असतील त्यांचे तुम्हाला आपण व्हिडिओमध्ये किमती वगैरे सांगणार आहोत. आता एक जोडी इकडं, हिची पण तुम्हाला किंमत वगैरे सांगतो आपण व्हिडिओमध्ये. किती जाती हो? चार चार. तर बघा मित्रांनो, चार चार जाती जोड बघू शकता तुम्ही. ही जात कुठली?
माळवी.
माळवीमध्ये आहे का? काय किंमत वगैरे आहे जोडीची?
1,25,000.
1,25,000. तर बघा मित्रांनो, चार चार जाती गोरे माळवी जातीची, 1,25,000 रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होईल.
हे बघा, जोड वगैरे बघू शकता तुम्ही. कुठले दादा राहणार आहे?
गेलं.
वेल्याचे का? व्यापार आहे आपला?
हो.
नंबर आहे का मोबाईल नंबर?
हो.
बोला बरं.
9673354759.
नेहमी बैल असतात का आपल्याकडं?
हो.
गॅरंटी राहते कामाची. हे चालू आहे बैलगाडी वखरला. तर बघा मित्रांनो, सगळ्या कामाला जोडी चालू आहे. 1.25 सांगायची किंमत आहे. जर कोणाला खरेदी करायची असेल संपर्क करा, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. आता इकडे एक मोठी जोडी आहे मित्रांनो, ती तुम्हाला आपण दाखवतो. हे बघा, फुल साईजची जोड आलेली आहे. किती किंमत आहे हो जोडीची?
2 लाख 11.
2,11,000 रुपये. दाताला कशी आहे? फक्त 6-6 दाती. तर बघा मित्रांनो, फक्त 6-6 दाती, एकच नंबर क्वालिटीची जोड आलेली आहे. जबरदस्त हायब्रिड जोड आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. 2,11,000 रुपये सांगायची किंमत आहे. फुल साईजची जोड आहे. माप वगैरे बघू शकता तुम्ही जोडीची. फक्त दाताला 6-6 दाती, एकच नंबर क्वालिटीची जोडी बाजारामध्ये. गॅरंटी कामाची सर्व.
सर्व गॅरंटी, 1 रुपये द्यायची मग आकून पाया द्यायचे.
कुठले तुम्ही?
चोपडामध्ये.
हे चोपड्या गावाची आहे का? हे जात कुठली आहे जोडीची?
त्यात मावी आहे.
माळवीमध्ये आहे का? बरोबर. मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडं? बोला बरं.
9923 95 69 53.
9923 95. हे पण आपली आहे का? यांची किती सांगायला?
एकदा.
यांची एकदा सांगायला. हे पूर्ण आहे का दादाला?
6 14.
हे पण 6-6 दाती. आपल्याकडे नेहमी बैल असतात का? कायम बैल राहतात म्हणजे आपल्याकडं. आता ही जोड बघा मित्रांनो, हाईट बघू शकता तुम्ही. एकच नंबर क्वालिटीची जोड आलेली बाजारामध्ये. एकदम मोठ्या हाईटीची आहे, म्हणजे फुल साईजमध्ये जोड. हो हो. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आपण दात पण दाखवून देतो.
हे देख.
हे बघा, एक किल्ली निघते आता हे. बरोबर बरोबर.
दोन्ही सवसवीत भाऊ हे देख.
हे बघा, 6-6 दाती बघा. बरोबर बरोबर.
फुल गॅरंटी गॅरंटी भाऊ.
फुल गॅरंटी राहील. बरोबर बरोबर बरोबर.
1 रुपये द्यायचे ना, आपण पैसे द्यायचे.
आखलून पैसे राहील. तर बघा मित्रांनो, 2,11,000 सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. जर कोणाला खरेदी करायची असेल तर नक्की संपर्क करू शकता तुम्ही. ओ भैया, किती किंमत आहे जोडीची? तिकडे आहे का मला? जाऊ दे. तर मित्रांनो, आपण तुम्हाला पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत. आपली का भाई?
हा.
कशी आहे दादाला हे?
करतात दीदी.
एक करदाती. तर बघा मित्रांनो, जोड करदाती, व्यापारी आहेत. नेहमी त्यांच्याकडे जोडे असतात, गॅरंटी राहील त्यांच्याकडून पूर्ण. तर जोड बघा मित्रांनो, काय किंमत वगैरे आहे जोडीची?
त्याचे 85,000 आहे.
85 सांगायला आहे, व्यवहारात कमी जास्त होईल.
कमी जास्त होऊन जाईल.
तर बघा मित्रांनो, 85 सांगायला आहे, व्यवहारात कमी जास्त होणार आहे.
गॅरंटी सर्व राहणार आहे. तुमचा नंबर बोला बरं.
70 38 25 85 80.
तुमचं गाव?
दोन वाडे.
दोन वाडे का? बरोबर. गॅरंटी राहील आपल्याकडून. तर बघा मित्रांनो, सगळ्या कामाची बोली राहणार आहे. जोड वगैरे बघून घ्या. व्यवहारात सुद्धा कमी जास्त होईल. कोणाला खरेदी करायची असेल तर नक्की संपर्क करा. आता इथं चोपडा तालुक्यामध्ये मित्रांनो सर्व मोठ्या मोठ्या जोड्या वापरल्या जातात. छोट्या जोड्या बाजारामध्ये सुद्धा येत नाही. इकडं सर्व मोठ्या मोठ्या जोड्या असतात तिकडं. आता शेतकरी जोडी नागोरीमध्ये. का काय किंमत आहे जोडीची?
1,20,000.
शेतकरी का पण?
हा, शेतकरी.
शेतकरी. तर बघा मित्रांनो, 1,20,000 रुपये सांगायची किंमत आहे. शेतकरी आहेत. कोण गावचे तुम्ही?
एरंडोल खडक.
एरंडोल खडके, तिथून येऊन आलेले का पण? बरं. आता इथं कोणी मागितली का आपल्याकडून?
हा, मागितली.
कितीला मागितली?
80,000 मागताय.
काय अपेक्षा आहे आपली?
माझे 90-95.
90-95ची अपेक्षा आहे. 80,000 मागितलेली जोडी. तर बघा मित्रांनो, शेतकरीची जोडी आहे. गॅरंटी राहील आपल्याकडून कामाची.
हा, गॅरंटी.
नंबर आहे का तुमच्याकडं? मोबाईल नंबर?
हा.
नंबर आहे का तुमच्याकडं? बोला बरं.
9699925549.
आपल्याकडून पूर्ण गॅरंटी राहील कामाची.
पूर्ण गॅरंटी.
बरोबर. तर बघा मित्रांनो, 80,000ला बाजारामध्ये मागणी लागलेली आहे. 95पर्यंत त्यांची अपेक्षा आहे. शेतकरीची जोडी आहे. फुल गॅरंटी राहणार आहे सर्व कामाची. तर कोणाला खरेदी करायची असेल संपर्क करून घ्या. एरंडोलहून आलेली ती. तर मित्रांनो, आता सध्या कसं आहे, शेती कामासाठी सर्व शेतकरी बांधव जोड्या खरेदी करत आहेत. त्यामुळे आता शेतकरी जास्त विक्रीला येत नाही, खरेदी करायला येतात बाजारामध्ये. आता बघा इकडे सर्व व्यापाऱ्यांच्या जोड्या आहेत. हे बघू शकता तुम्ही पूर्ण पट्ट्यामध्ये. इकडे पण काय आहे जोड्या, तुम्हाला आपण यांची किमती वगैरे विचारून सांगतो आपण व्हिडिओमध्ये. कितना बोला शेठ जोडी का किंमत?
1.30.
1.30 बोलणे की. तर बघा मित्रांनो, 1.30 सांगायची किंमत आहे. आज तुम्हाला जेवढे आपण जोड्या दाखवतो, एकही जोडीची किंमत 1,80,000च्या खाली कोणीच सांगितलेली नाही. आता टाइम पण तसा आहे. हे बघा, 1.30 जोडीची किंमत आहे. पुढं पण काही बैल आहेत व्यापाऱ्यांची, ते पण तुम्हाला आपण दाखवतो. इकडं बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो बघा, आता हे जोड आले आहे. शेतकरी प्लस व्यापारी आहेत मित्रांनो ते, म्हणजे व्यापार पण करतात आणि शेतकरी पण आहेत ते. तर त्यांच्याकडे आज जोडी आलेली आहे. तर अमोल दादा, या जोडीची काय किंमत वगैरे आहे?
80,000 सांगितली दादा.
80,000 सांगायची का?
हो.
दाताला कशी जोडी?
दाताला कोरे.
दाताला कोरे पूर्ण आहेत का?
हो, पूर्ण गॅरंटी.
गॅरंटी राहील कामाची?
सर्व कामाची गॅरंटी.
आपल्याकडून सर्व कामाची गॅरंटी राहील.
सगळी.
बरोबर. तर बघा मित्रांनो, सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे. 80,000 रुपये सांगायची किंमत आहे. तावसेची राहणार आहे मित्रांनो ती. किती एकच जोडी आहे का आपल्याकडे?
हो, एकाच्या हातात.
बरं, तुमचा नंबर बोला बरं.
9021804620.
आपल्याकडून पूर्ण गॅरंटी राहील.
पूर्ण गॅरंटी.
तर बघा मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. आता ही जोड बघा तुम्ही, 80,000 सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होईल. शेती कामाची पण गॅरंटी राहील, सर्व गॅरंटी राहील. हे बघा जोड बघा, पूर्ण आहे दाताला.